नमस्कार सगळ्यांना, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बॅक पार्टचं कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत, ब्लाऊजच्या बॅक पार्टचं. तर चला तर मग सुरुवात करूया. पहिल्यांदा अस्तर कटिंग करून घेऊयात. तर अस्तर जो आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे पाठीमागचा भाग जो आहे तो आरामात बसतो आणि मेन म्हणजे गळ्याजवळ जॉईंट येत नाही. तर इथं बघा फोल्ड करून घेतलेला आहे पाहिजे तेवढा. तर पूर्ण उंचीमध्ये 1 इंच ॲड करून 3.75 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. या साईडला सुद्धा 3.75 इंचावरती एक मार्किंग करून घेतलं आणि ही लाईन ड्रॉ करून घेतली. जेवढी पण पूर्ण उंची आहे त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचं. तर इथं शोल्डर जे आहे ते 5.5 घेतलेलं आहे, खालती पण 5.5 इंचावरती एक मार्किंग करून घेते, म्हणजे ही मुंड्याची जी लाईन ड्रॉ करतो ती तिरकी वगैरे जात नाही. तर मुंडा जो आहे तो 6 आहे, 6 इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची. तर इथं पण 6 इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे. आणि इथं बघा छाती मापाचा चौथा आहे आपला 8.5, 8.5 प्लस 2 इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल 10.5 इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. खालच्या साईडला कमरेचा चौथा आहे 7.25, 7.25 प्लस 1 इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी. तर आपण 2 इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणून हे तुम्हाला लक्षात यावं म्हणून ही लाईन ड्रॉ करून घेते. आणि हे सुद्धा पॉईंट एकमेकांना जोडून घेऊया, छातीचं आणि कमरेचं. तर कॉर्नरपासून 1.5 इंचावरती आपण पाठीमागच्या मुंड्याचा आकार काढणार आहोत. तर त्यासाठी मी 1.5 इंचावरती मार्किंग करून गोलाकार देऊन घेते. तर पुढच्या मुंड्यासाठी आपण 1 इंच घेतो, पण पाठीमागच्या मुंड्यासाठी 1.5 इंचावर मार्किंग करावं लागतं. गळा रुंदी जी आहे ती 2.25 घेतलेली आहे आणि पाठीमागचा जो गळा आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचा आणि पूर्ण गळ्याचं उंचीचं माप टाकायचं. खालच्या साईडला गळा रुंदी 2.5 घेतलेली आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तुमची जेवढी पण गळा उंची आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी ॲड करायचं. तर कॉर्नरपासून अर्ध्या इंचावरती मी गळ्याचा गोलाकार देऊन घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही आकाराचा गळा इथं म्हणजे कटिंग करू शकता. तर सर्व मार्किंग झालेलं आहेत आणि हे आता आपण कटिंग करून घेणार आहोत. अगदी बघा 2 ते 3 मापांमध्ये आपल्या पाठीमागच्या भागाचं कटिंग होऊन जातं. तर एकदम परफेक्ट 34 साईजसाठी एकदम परफेक्ट शोल्डर आणि मुंड्याचं हे प्रमाण आहे. कुठेही ब्लाऊज शोल्डरवरून गळत नाही, काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर पाठीमागच्या अस्तरचं आपण कटिंग करून घेतलं. तर हा मेन ब्लाऊज पीस आहे, तर याचंसुद्धा आपण कटिंग करून घेणार आहोत. तर या पीसाचे काठ जे आहेत ते बाहीसाठी ठेवायचे आहेत आणि इथं मग दुसऱ्या भागामध्ये आपल्याला हे कटिंग करायचं आहे. तर ब्लाऊज पीससुद्धा फोल्ड करून ठेवलेला आहे आणि फोल्ड साईडलाच आपली गळ्याची साईड पाठीमागची ठेवायची आहे. बघा या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीनं. तर हे आपण कटिंग करून घेतलं. थोडंसं अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं म्हणजे स्टिच करताना आपल्याला सोपं जातं. तर पहिल्यांदा गळ्याचा जो गोलाकार आहे त्याला अशी टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. असं पाव इंचावरती किंवा त्याहीपेक्षा थोडं कमी अंतर ठेवून टीप मारली तरी चालेल, काहीच अडचण नाही. तर इथं अशी जिथे जिथे गोलाकार आहे तिथे व्यवस्थित असं फिरवत जायचं हातानं आणि कापड फिरवायचं आणि टीप मारायची, चून वगैरे कुठेही पडू द्यायची नाही. तर खालच्या साईडला सुद्धा टीप मारायची आहे. तर या पद्धतीमध्ये तुम्हाला एक्स्ट्राची कंबरपट्टी जोडावी लागत नाही, आपोआप कंबर कमरेचा जो भाग आहे तो आपोआप लॉक होऊन जातो. तर एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करायचं आहे. तर बघा इथं गळ्याचं कापडसुद्धा एक्स्ट्राचं जे आहे ते कटिंग करायचं आहे. म्हणजे आपण जी टीप मारली बघा तिथून बरोबर आतून आपण कटिंग करून काढलं. तर इथं कट द्यायचं आहे. कट खूप महत्त्वाचे आहेत. कट दिल्यामुळे आहे असा आकार आपल्याला गळ्याचा भेटतो, म्हणजे आपल्याला जसा पाहिजे तसा, म्हणजे जसं आपण स्टिच करायचं ठरवलेलं आहे तसा. तर इथं बघा आपण एक साईडनं कुठल्याही ओढून काढायचं आणि अशी ही दाबटीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा इथं आपण कॅनव्हास वगैरे काहीच वापरलेलं नाही, तरीसुद्धा गळ्याचा जो आकार आहे कुठेही चुकत नाही आहे असा तयार होतो. तर तुम्हाला मी इथं पुढे दिसेलच व्हिडिओमध्ये. तर खूप छान बिना कॅनव्हासचा सुद्धा गळा होऊ शकतो. फक्त मी काय सांगितलं की कट वगैरे अवश्य द्या. तर कट दिल्यानंतर आहे असा आकार येतो. तर ही टीप खूप महत्त्वाची आहे. तर खालच्या साईडनं सुद्धा इथं बघा अर्ध्या इंचावरती मी टीप मारून घेते. याच्यामुळे काय होतं, आपल्याला एक्स्ट्राची कंबरपट्टी जोडावी लागत नाही. बघा आतून बाहेरून लॉक होऊन जाते. तर आता कडेने सुद्धा टिपा मारून घ्यायच्या आहेत पूर्ण भागाला आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ना ते कटिंग करून टाकायचं आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सारे स्टिचिंग रिलेटेड म्हणजे ब्लाऊजशी रिलेटेड, ड्रेस, म्हणजे बॅग वगैरे सगळ्यांशी रिलेटेड मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. साडी पिको फॉलसुद्धा केलेले आहेत. तर नक्की बघा आणि सबस्क्राईब करा. तर एक्स्ट्राचं जे कापड आहे ते इथं आपण कटिंग करून घेणार आहोत. तर बघा या पद्धतीने कमीत कमी वेळेत हा पाठीमागचा भाग आपला स्टिच होऊन जातो बघा या पद्धतीने. तर आणि आता फोल्ड करून आपण टक्स पॉईंटच्या टिपासुद्धा मारून घेऊया. टक्सची उंची मी 3.5 घेते आणि रुंदी अर्धा इंच घेते. टिपा व्यवस्थित दोन्ही साईडला एंडलॉक करून घ्यायच्या आहेत. तर बघा छान असा आपला पाठीमागचा भाग शिवून तयार झालेला आहे. तर कस्टमरने सांगितलेलं आहे म्हणून मी याला लेस जोडून घेते आहे कडेने. तुम्हाला नसेल जोडायची तरी काहीच हरकत नाही, पण कस्टमरनेच ही लेस दिलेली होती आणि ती जोडायची होती म्हणून मी इथं जोडून घेते. तर इथंपर्यंत आपला जो पाठीमागचा भाग आहे तो कंप्लीट शिवून तयार झालेला आहे. तर कमीत कमी वेळेत हा भाग शिवून तयार होतो. तर लेसच्या दोन्ही बाजूला दाबटिपा देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे लेस जी आहे ती एक साईडनं उचलणार नाही, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बसते. तर लेसला कधीही दोन साईडलाच टिपा मारत चला. अगदीच नाजूक लेस असेल तर एक टिप मारली तरी चालते, पण तीही मध्यावरती मारायची. तर बघा इथं फायनली आपला पाठीमागचा भाग स्टिच करून झालेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.